संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे असा सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. संभाजीनगरमध्ये थेट ठाकरेंची shivsena विरुद्ध शिंदेंची shivsena अशी लढत आपल्याला बघता येणार आहे. तर ठाकरेंची shivsena शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे आहेत, शिंदेच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे आहेत, तर एम I am कडून इम्तियाज जलील असा सामना आपल्याला संभाजीनगरमध्ये बघता येणार आहे. तर संभाजीनगरमधून आता संदीपान भुमरे यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे असा सामना आपल्याला बघता येणार आहे. तर संभाजीनगरमध्ये थेट ठाकरेंची shivsena विरुद्ध शिंदेंची shivsena अशी लढत आता आपल्याला पाहता येणार आहे. तर संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांना उमेदवारी आता निश्चित झालेली आहे. संभाजीनगरमध्ये थेट ठाकरेंची shivsena विरुद्ध शिंदेंची shivsena अशी लढत आपल्याला बघता येणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांना उमेदवारी निश्चित केलेली आहे. मागचे काही दिवस संभाजीनगरच्या जागेवरून आपण बातमी पाहत होतो, तर आज संभाजीनगरसाठी संदीपान भुमरे यांना उमेदवारी आता निश्चित करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये थेट ठाकरेंची shivsena विरुद्ध शिंदेंची सेना अशी लढत होणार आहे. दोन shivsena आपल्याला आमने सामने या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, संभाजीनगरमध्ये थेट ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेंची सेना अशी लढत बघता येणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंची shivsena विरुद्ध शिंदेची shivsena अशी लढत होणार आहे आता नक्की झालंय. आणि पुढारी न्यूजच्या बातमीवरती आणि त्याच्या सत्यतेवरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब अमित झालंय असं म्हणावं लागेल, कारण आज सकाळीच आपण या जागेवरती शिक्कामोर्तब झाल्याची बातमी दिली होती आणि ती बातमी तंतोतंत खरी ठरली. आज आपण अकरा साडे अकराच्या सुमारास या बाबतीतली माहिती आपल्या पुढारीच्या प्रेक्षकांना दिली होती की संभाजीनगरची जागा ही eknathshinde यांच्या शिवसेनेला सोडण्यात आलेली आहे आणि संदीपान भुमरे राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, ते या जागेवरनं निवडणूक लढवतील. या बाबतीमध्ये जे आपण त्याचे शिक्कामोर्तब झालेलं आहे असं म्हणावं लागेल. संभाजीनगरवरती भाजपाचा सुद्धा दावा होता. भाजपा तिकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून अंबादास दानवे यांना आपल्या पक्षात घेऊन निवडणूक लढवणार अशी एक थिअरी मांडली जात होती. मात्र त्या शक्यता अंदाजाला पूर्णविराम मिळाला आणि त्याच्यानंतर भाजपा आणि eknathshinde यांच्या शिवसेनेमध्ये या बाबतीत चर्चा चालू होती, वाटाघाटी चालू होती. अखेर ही जागा eknathshinde यांच्या शिवसेनेला सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अजून दोन जागांच्या बाबतीत सुद्धा निर्णय झालेला आहे. मात्र लवकरच त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. ठाणा आणि नाशिक या दोन जागांवरती लवकर शिक्कामोर्तब होईल. पुढारी न्यूजनी सकाळीच ही बातमी दिली होती की संभाजी छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे हे उमेदवार असतील. आता अर्थात पुन्हा एकदा इथे भाजपाचे लोक इच्छुक आहेत आणि इच्छुक असताना तिकडे eknathshinde यांच्या शिवसेनेचा उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे महायुती अंतर्गत वाद किती विकोपाला जातात, महायुतीतले पक्ष एकमेका एक, एक दुसऱ्यांच्या घटक पक्षांसाठी किती मदत करतात याच्यावरनं समीकरणं जी आहेत ती आम्ही ठरवली जातील. कारण चंद्रकांत खैरे मुरलेले राजकारणातले खेळाडू आहेत, त्यांच्यासमोर संदीपान भुमरे ज्यांना सुद्धा चांगला दांडगा अनुभव असलेली व्यक्ती आहे, त्याच्यासोबत विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे सुद्धा रिंगणात आहेत. त्यामुळे तिरंगी लढत या मतदारसंघामध्ये होईल. औरंगाबाद हा म्हणजे sambhajinagar हा मिश्र मतदारसंघ म्हणावा लागेल. मुस्लिम मतदारांची संख्या या भागामध्ये मोठी आहे, मराठा मतदारांची संख्या मोठी आहे आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हे बेरजेचं गणित जमवण्याच्या अनुषंगाने तिन्ही पक्षाने आपले उमेदवार दिले असंच म्हणावं लागेल. अमित.
पंकज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे असा सामना आपल्याला पाहता येणार आहे.